हो काय सांगाल तर आरक्षण मिळालेलं आहे पण भुजबळ साहेब म्हणतात चौकटीत न बसणार आरक्षण जे आहे ते मराठ्यांना एक लक्षात घ्या आम्ही मी स्वतः माझी भूमिका यापूर्वीही पक्षाची भूमिका यापूर्वीही स्पष्टपणानं सांगितलेली आहे की हे सरकार मराठा आरक्षण कायद्यात बसणारं टिकणारं आणि पिढ्याना पिढ्या टिकणारं देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे त्यात यश अर्ध मिळालेलं आहे मला या ठिकाणी विश्वास आहे की जे आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी निर्णय घेतला माहिती सरकारने निर्णय घेतला माननीय उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निर्णय घेतला या निर्णयाच्या बाबतीमध्ये पूर्णपणानं बघितल्यावर सर्व गोष्टी समोर येतील पण एक निश्चित झालंय की जेवढ्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या नोंदी या ठिकाणी यापूर्वीही कुणबी हे ओबीसी मध्ये होता आता ज्या भागात नव्हता तो आमचा मराठवाडा भाग आहे की ज्या भागामध्ये कुणबीच्या नोंदी त्या ठिकाणी मिळत नव्हत्या आणि त्या मिळण्यासाठी या सरकारने प्रयत्न केला त्या मिळाल्या आणि तीच प्रामुख्यानं सुरुवातीला केला माननीय जरांगे पाटील साहेबांची या ठिकाणी मागणी होती त्यानंतर सकळ मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि ते कायद्याच्या चौकटीत बसावं याच्यासाठी प्रयत्न चालू आहे एकतीस तारखेपर्यंत सबंद राज्यात मराठा समाजाचं मागासले पण या ठिकाणी समोर आणण्यासाठी पूर्ण घरोघरी जाऊन सरकार आणि प्रशासन प्रयत्न करत आहे त्याचाही अहवाल आल्यानंतर हे पूर्णपणानं कायद्याच्या चौकटीत बसत आणि धनगर समाज देखील मुंबईकडे आता हे काम करा ना आजच्या दिवस तुम्ही शांत बसा आजच्या आजच्या दिवस शांत बसा आता आज एक मिटले धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं याच्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे तसं धनगर समाजाला मिळावं तसच ओबीसीचं आरक्षण आहे तसं राहावं आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला सुद्धा शैक्षणिक आणि नोकरीचं आरक्षण मिळावं याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महायुतीचं हे सरकार कटिबद्ध आहे आता एक एक आता एक म्हटलंय दुसरं तुम्हाला आता परत चालू करायचंय का तुम्हाला आता उद्यापासून थोडस काम कमी असेल म्हणूनच या ठिकाणी या पुढच्या काळात इंद्रायणी बियाणं बोगस सापडू नये कुणी बोगस देऊ नये शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये म्हणून कृषी विभाग या ठिकाणी फार कसोशीन प्रयत्न करणारा मी आज या ठिकाणी भाषण जाहीर केलं आमचे जिवलग आमदार सुनील अण्णांनी पण मागणी केली की इंद्रायणी भाताची आम्ही शेती करतो आणि इथून पुढच्या काळात आम्ही सेंद्रिय इंद्रायणी भाताचं या ठिकाणी लागण करणार आहोत तर हे करत असताना त्या वानापासून व्यापासून ते सगळ्या भाताच्या प्रक्रियामध्ये शेतकऱ्याची फसवणूक होऊन आहे आणि जगाच्या पाठीवर या सेंद्रिय इंद्रायणी भाताची फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे त्याला भाव पण चांगला मिळेल आणि तो भाव चांगला मिळण्यासाठी कृषी विभाग एकोणतीस तारखेला पहिल्यांदा हे देशातलं एक राज्य आहे की अमेझॉन फ्लिपकार्ट बिग बाजार डीमार्ट पासून पतांजली पासून ते देशातल्या सर्वात मोठ्या मोठ्या कंपन्या मग त्याच्यात नेचर्स बास्केट आलं त्याच्यात अनेक नॅचरल आईस्क्रीम आलं वाढीला आईस्क्रीम ह्या सर्व जे शेतकऱ्याच्या संबंधित जेवढ्या काही आंतरराष्ट्रीय कंपन्या या ठिकाणी काम करतात त्या सर्व आंतरराष्ट्रीय कंपन्यासोबत कृषी विभाग करार करतोय आणि डायरेक्ट शेतकऱ्यांचा माल हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत लिंक करण्याचा पहिला प्रयोग हा या देशात महाराष्ट्र राज्याचा कृषी विभाग करत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका